मुंबई आणि उपनगरांमध्ये रात्रीपासूनच पावसाची हजेरी बघायला मिळाली. अनेक ठिकाणी खरं तर वादळी वाऱ्यासह पाऊस बरसला. मुंबई आणि कोकणाला आज ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. सोबतच सोसाट्याच्या वाऱ्यामुळे काही भागात बॅनर सुद्धा कोसळल्यात. हे दृश्य आपण बघतोय पावसाची. मुंबई आणि उपनगरांमध्ये रात्रीपासूनच खरं पा-, खरं तर पाऊस सुरू झालेला होता. अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यासह हा जोरदार पाऊस बरसलेला आहे. हे दृश्य आपण बघू शकतोय. काही भागातले बॅनर सुद्धा या पावसामुळे पडले, कारण वादळी वाऱ्यासह पाऊस रात्रीपासूनच सुरू आहे आणि त्याचीही दृश्य आपण बघू शकतोय. सकाळपासूनच खरं तर सकाळी सुद्धा पावसाचा जोर हा मुंबईमध्ये बघायला मिळतोय. अनेक ठिकाणी वादळी वारा सुरू झालेला आहे, त्यामुळे त्यासह पाऊस पडतोय, त्यामुळे काही भागातले बॅनर सुद्धा पडलेले आहेत, त्याचीही दृश्य आपण बघू शकतोय. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी नंदकिशोर आपल्यासोबत आहेत. नंदकिशोर, आपण दोन दृश्य सध्या बघतोय. मुंबईमध्ये कालपासून सुरू झालेला हा पाऊस, रात्रीपासून खरं तर मुसळधार पाऊस सुरू आहे आणि त्यामुळे काही भागातले बॅनर पडल्याचं बघायला मिळत आहे.
नक्कीच गौरी, पुढचे तीन ते चार तास मुंबईसाठी अतिशय महत्त्वाचे आहे, कारण मुंबईमध्ये मुसळधार पाऊस पडेल. मुंबईसह उपनगर आणि ठाण्यात सुद्धा पाऊस बरसेल असा एकंदरीत अंदाज जो आहे तो हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेला आपल्याला पाहायला मिळतात. मी सध्या सेना भवन परिसरातली मी पहिल्यांदा इथले दृश्य दाखवतोय. खरं तर आपण पाहायला गेलं तर तेरा जूनला आदित्य ठाकरे यांचा वाढदिवस होता आणि यांच्या वाढदिवसानिमित्त हे संपूर्ण या ठिकाणी बॅनर लागलेले आपल्याला पाहायला मिळत होते. सोबतच जर पाहायला गेलं तर चौदा जूनला राज ठाकरे यांचा सुद्धा वाढदिवस होता आणि राज ठाकरे आणि आदित्य ठाकरे या दोघांचा म्हणजे काका पुतण्यांचा एकंदरीत फोटो जो या सेना भवनच्या समोर लावलेला होता तो सुद्धा कालच्या वादळी वाऱ्यात पडलेला आपल्याला पाहायला मिळतो. ही संपूर्ण दृश्य आहेत ही सेना भवनच्या समोरचे आहेत. जर काल पाहायला गेलं तर काल संध्याकाळच्या सत्रानंतर मुंबईत पावसानं जोर धरलेला आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर ठाणे असू दे किंवा मुंबई असू दे, रात्रभर जी पावसाची रिपझिप आहे जी जैसे ती होती आणि आज सकाळी सुद्धा जर पाहायला गेलं तर पावसाची रिपझिप आहे ती सध्या जैसे ती असलेली आपल्याला पाहायला मिळतात. काल रात्रीच्या सत्रामध्ये जर पाहायला गेलं तर किंग सर्कल भागात काहीसं पाणी साचलेलं होतं आणि त्यानंतर जर पाहायला गेलं तर रिपझिप पावसामुळे मुंबईची महानगरपालिका जी आहे ती अलर्ट मोडवरती असलेली आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीत साडेपाचशेहून अधिक जे उपसाचे पंप आहेत ते सध्या तैनात आहेत, अनेक कर्मचारी सध्या ग्राउंड लेवलचे आहेत. त्यामुळे सखोल भागात कुठेही पाणी साचू नये याची खबरदारी कुठेतरी महानगरपालिका घेत असलेली आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीत वीस जे उपसा पंप आहे ते फिरते उपसा पंप सुद्धा पालिकेकडून फिरवण्यात येत असलेलं आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे आज सुद्धा आत्ता सुद्धा मुंबईत सध्या पावसाचा जोर आहे, मात्र मुंबई महानगरपालिका सुद्धा सज्ज आहे. आणि रात्रीच्या सत्रात जर पाहायला गेलं तर काही ठिकाणी जे बॅनर आहेत ते कोसळलेले होते आणि त्याच पद्धतीने जे आत्ताचे आपण दृश्य बघतोय ते मुंबईतील सेना भवन आणि सेना भवनच्या समोरचे लावलेले आदित्य ठाकरे आणि एकंदरीत राज ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त लावलेले बॅनर सुद्धा कोसळलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. गौरी.
नक्कीच नक्कीच नंदकिशोर, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
तरी दृश्य आपण बघू शकतोय, मुंबईमध्ये पावसाची सुरुवात झालेली आहे. रात्रीपासूनच खरं तर हा पाऊस दमदार सुरू झाला, त्यामुळे सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस अनेक ठिकाणी बरसला. आजही पावसाची तीच परिस्थिती आहे. खरं तर मुंबईला पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे काही भागात, त्यामुळे बॅनरही पडल्याचं बघायला मिळत आहे.